नमस्कार. सर्व महाराष्ट्र सैनिकांना माहितीच असेल की आज आपल्या सर्व महाराष्ट्र सैनिकांवर अनेक केसेस आपल्याला वेगवेगळ्या आपल्या अंगावर आहेत. मग ते आंदोलनाच्या असतील, रस्ता रोकोच्या असतील, कुठे कामगारांना न्याय देण्यासाठी केलेलं आंदोलन असेल, आपल्याला आठवत असेल तर भोंग्याचं आपलं मोठं आंदोलन झालं, त्यावेळेला आपल्यावर अनेक केसेस टाकल्या गेल्या. या सगळ्या केसेस नील करण्यासाठी एक महत्त्वाची आयडिया काल आपल्याला उबाठा गटाने दाखवलेली आहे. ती आयडिया म्हणजे जनता न्यायालय, जिकडे कोर्टात तुम्हाला वर्षानुवर्ष केसेस लढवावे लागतात, न्याय मिळेल की नाही याची अपेक्षा नसते. मला असं वाटतं सर्व महाराष्ट्र सैनिकांना माझं आव्हान आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या शाखेमध्ये एक एक न्यायालय, जनता न्यायालय बसवावं. आपल्या जेवढ्या महाराष्ट्र सैनिकांवर जेवढ्या केसेस असतील तेवढ्या केसेस त्या जनता न्यायालयात चालवून आपली निर्दोष सुटका या सगळ्या केसेसमधनं करून घ्यावी. गरज भासली तर आपले लीगल सेलचे जे वकील आहेत त्यांना बोलवावं, म्हणजे आपलेच वकील, आपलंच न्यायालय आणि आपलाच निर्णय. मला असं वाटतं याच्यापेक्षा चांगला मार्ग आपल्याला मिळू शकत नाही. आपल्या सगळ्या केसेस त्या योग्य नील होतील आणि आपली सगळ्यांची जे वारंवार आपल्याला कोर्टात जावं लागतं त्या सगळ्यातनं आपली सुटका होईल. तर आपण सगळ्यांनी हे जनता न्यायालय स्थापन करावं आपापल्या शाखेत आणि आपापल्या केसेस नील करून घ्याव्या.